बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त छत्रपती शाहू स्टेडियम इथं आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी राष्ट्रगीतानंतर पोलीस वाद्यवृंद पथकाकडून महाराष्ट्र राज्यगीताचे धूनचे वादन करण्यात आले. तसेच राष्ट्रध्वजाला पोलीस संचलनाद्वारे मानवंदना देण्यात आली. यावेळी जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीतून पोलीस विभागाच्या बळकटीकरणासाठी देण्यात आलेल्या 28 वाहनांचे आणि कोल्हापूर महानगरपालिकासाठी अग्निशमक वाहनांचे वितरण पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध भागात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाही गौरवण्यात आले. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, मान्यवर व्यक्ती, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार यांची भेट घेऊन त्यांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जैन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महापालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, अप्पर पोलीस अधीक्षक बी. मीनाकुमार, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.